रक्तचंदनाच्या एका झाडात पुसद तालुक्यातील शेतकरी बनला करोडपती. जिल्ह्याच्या एका शेतकऱ्याला एका झाडाने करोडपती केले. पुसद तालुक्यातील खुर्शी येथील केशव शिंदे असं शेतकऱ्याचं नाव आहे. सात एकर वडिलोपार्जित शेतात एक झाड आहे. दोन हजार तेरा चौदाला हे झाड कशाचं आहे शिंदे परिवाराला माहीत नव्हते. दोन हजार तेरा चौदामध्ये रेल्वेचा एक सर्वे झाला. त्यावेळी कर्नाटकातील काही लोक हा रेल्वे मार्ग पाहण्यासाठी आले असता त्यांनी हे झाड रक्तचंदनाचं असून त्याचं मूल्य समजावून सांगितलं. त्यावेळी शिंदे परिवार एकदम चक्रावून गेले. रेल्वेने भूसंपादन केलं, मात्र या झाडाचे मूल्य देण्याचे टाळाटाळ करत होते. त्यामुळे या परिवाराने या झाडाचे खाजगीमधून मूल्यांकन काढले. त्यावेळेस त्याचे मूल्यांकन होते चार कोटी सत्त्याण्णव लाख रुपये. मात्र रेल्वेने ते देण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे हा परिवार न्यायालयात गेला. न्यायालयाने या झाडाच्या मूल्यांकनाच्या मोबदल्यात एक कोटी रुपये जमा करण्याचे आदेश दिले. लाल चंदनाचे वृक्ष तसेच इतर वृक्ष जमिनीखालील आदेश गेल्या सुनावणीत दिले होते. त्यानंतर एक कोटी रुपयांची रक्कम न्यायालयात जमा केल्याची माहिती रेल्वेने न्यायालयाला दिली आहे.
पंजाब मी पंजाब केशवराव शिंदे, खर्शी येथील रहिवासी असून आता नुकताच नागपूर हायकोर्टाने निकाल दिलेल्या याचिकेमधील हेच रक्तचंदनाचे झाड आहे. सध्या उन्हाळा असल्यामुळे सगळं पानझड झालेले आहे. सदर रक्तचंदनाचं मूल्यांकन वन विभागाला उभ्या झाडाचं करता न आल्यामुळे, अवॉर्डमध्ये घेण्यात न आल्यामुळे आम्ही याचिका दाखल नाईलाज असतो आम्हाला न्यायालय उच्च न्यायालय नागपूर येथे याचिका दाखल करणे भाग पडले. सदर याचिका दाखल झाल्यानंतर जवळपास आठ नऊ आज जवळपास नोव्हेंबर दोन हजार चोवीसला याचिका दाखल केली होती आणि काल नऊ तीन दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयाने निकाल दिलेला आहे. सदर निका निकाल आदेशानुसार न्यायालयात वन वन विभागाने एक करोड रुपये ॲडव्हान्स स्वरूपात भरलेला आहे आणि मूल्यांकन झाल्यानंतर मूल्यांकनाची डेट त्याला सात सात दोन हजार पंचवीस दिली आहे. सात सात दोन हजार पंचवीसपर्यंत जर त्यांनी मूल्यांकन नाही दिलं तर उर्वरित पन्नास लाख रुपये आमच्या खात्यात वळती करणार आहेत. सध्या पन्नास लाख रुपये न्यायालयात जमा ठेवण्यात आलेले आहे.
Bureau report, S B N Marathi, Yavatmal.